Hi, hello, welcome back. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं SMART MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शुद्धलेखनाचे 3 नियम बघितले. या व्हिडिओमध्ये आपण आणखीन 3 नियम बघणार आहोत. एवढे 6 नियम तुम्ही जर लक्षात ठेवले तर मराठी शुद्धलेखन तुमच्यासाठी खूप सोपं होणार आहे. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी मी तुम्हाला सांगितलं होतं की स्मार्ट मराठीची तुम्ही वही करा आणि जुने कागद वापरून करा. ते तुम्ही केलं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. मला खूप आवडतील तुमच्या कमेंट्स बघायला. आणि त्याच्यामध्ये त्या वहीमध्ये तुम्ही सराव करायला सुरुवात केला. सराव म्हणजे प्रॅक्टिस, सराव म्हणजे प्रॅक्टिस. ठीक आहे, तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आज आपण पुढचे 3 नियम बघणार आहोत. त्यातला म्हणजे आपण मागच्या वेळेस 3 बघितले, त्याआधी आपण आधीच्या 3 नियमांची पटकन उजळणी करूया. उजळणी म्हणजे revision. Let's revise 3 rules which I have explained in the previous video. The first rule is about the single letters. जे एकेरी अक्षरं असतात ती नेहमी दीर्घ असतात. दुसरा नियम आपण बघितला की कोणत्याही शब्दाचं शेवटचं अक्षर हे नेहमी दीर्घ असतं. आणि तिसरा नियम बघितला अनुस्वाराचा, अनुस्वार कधी द्यायचा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आधी मिळाला असेल तर तुम्ही या आधीचे सगळे व्हिडिओज बघा, कारण त्याच्यातनं तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी काय काय सांगितलंय ते समजेल. ठीक आहे, तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आपण आज पुढचा म्हणजे चौथा नियम बघणार आहोत. कोणत्याही दोन अक्षरी शब्दामध्ये जर शेवटचं अक्षर, शेवटचं म्हणजे दुसरं अक्षर जर का अकारांत असेल, अकारांत म्हणजे त्या अक्षराला कोणतंही स्वरचिन्ह नाहीये, काना मात्रा वेलांटी उकार काहीही नाहीये, असं जर ते अक्षर असेल तर पहिलं अक्षर हे नेहमी दीर्घ असतं. पुन्हा एकदा ऐका, दोन अक्षरी शब्दामध्ये जर जे दुसरं अक्षर असतं म्हणजे शेवटचं अक्षर, तर त्याला जर कोणतंही स्वरचिन्ह नसेल, काना मात्रा वेलांटी उकार काहीही नाहीये, अकारांत म्हणतात त्याला, कोणतंही स्वरचिन्ह नाही, तर पहिलं अक्षर हे नेहमी दीर्घ असतं. पहिलं अक्षर हे नेहमी दीर्घ असतं. ठीक आहे, आता ह्याला सुद्धा काही अपवाद आहेत, there are also some exceptions, पण शक्यतो हा नियम जर तुम्ही डोक्यात ठेवून केला तर बहुतेक चुका तुमच्या कमी होतील. In two letter words, if there is no any sign of the vowels on the last letter, the first letter is generally dirgha. Most of the times you can apply this rule. Okay, there are also exceptions, but there are no rules for those exceptions, but at least you can reduce your mistakes while writing Marathi.
ठीक आहे, तर आपण काही उदाहरणं बघूया. धूर, धूप, तूप, सूप, दीर, तीर, खीर, धीर. सगळी दीर्घ आहेत कारण शेवटचं अक्षरावरती कोणतंही स्वरचिन्ह नाहीये. अजून एक उदाहरण देते तुम्हाला. फूल, फूल. मी तुम्हाला सांगितलं मराठीमध्ये फ चा उच्चार फ असा होतो, दोन्ही ओठ एकमेकांना चिकटवून. उच्चारांचा जो व्हिडिओ केला त्यामध्ये हे सगळं सांगितलेलं आहे. फूल, फूल, एक फूल, कारण ल वरती कोणतंही स्वरचिन्ह नाही, त्यामुळे फूल मधला जो फू आहे हा दीर्घ आहे. पण जेव्हा तुम्हाला फुले म्हणायचंय, फुले, वन फ्लावर मेनी फ्लावर्स, एक फूल अनेक फुले, त्यावेळेस ल या अक्षरावरती मात्रा आल्यामुळे जे पहिलं अक्षर आहे फू, त्याचा जो उकार आहे तो ऱ्हस्व होतो. फूल फुले, मूल मुले, तुरा, दिवा, झुला. आलं लक्षात? काय लक्षात ठेवायचंय? जर का दोन अक्षरी शब्दामध्ये शेवटच्या अक्षरावरती काना मात्रा वेलांटी काहीही नसेल तर पहिलं अक्षर हे नेहमी दीर्घ काढायचं. पण जर दुसऱ्या अक्षरावरती काना मात्रा वेलांटी असेल तर मात्र ते ऱ्हस्व लिहायचं. बास, एवढंच लक्षात ठेवा, एवढंच लक्षात ठेवा. हा, आलंय ना लक्षात सगळ्यांच्या? आता आपण पुढचा नियम बघूया, पाचवा नियम. तुम्हाला जोडाक्षर माहिती आहे? जोडाक्षर, जॉईंट लेटर, जॉईंट लेटर. हा, तर कोणतंही जर जोडाक्षर त्या शब्दामध्ये असेल, आता जोडाक्षरांवरती मी पुढचे दोन व्हिडिओज करणार आहे, पण आज नियम म्हणून फक्त एवढं लक्षात ठेवा. जर शब्दामध्ये जोडाक्षर असेल, शब्दामध्ये जर का जोडाक्षर असेल तर त्या जोडाक्षराच्या आधीचं जे अक्षर आहे, जोडाक्षराच्या आधीचं जे अक्षर आहे त्या अक्षराला जर का उकार किंवा वेलांटी असेल तर ती नेहमी ऱ्हस्व असते, पहिली असते, पहिली वेलांटी पहिला उकार. The previous letter of joint letter, if there is a joint letter in the word, the previous letter of that joint letter will be always ऱ्हस्व.
Let's see some examples. काही उदाहरणं बघूया. पुस्तक, स्त. स्त हे काय आहे? जोडाक्षर आहे, जॉईंट लेटर आहे. मग त्याच्या आधीचं अक्षर कोणतं? पू. पू हे ऱ्हस्व आहे. कुस्ती, पुष्टी, ष्टी. बघा, ष्ट हे काय आहे? जॉईंट लेटर आहे, जोडाक्षर आहे. त्याच्या आधी काय आहे? पू, तो ऱ्हस्व आहे. दुष्ट, पुष्पक, पुष्करिणी, क्लिष्ट. जरा अवघड शब्द आहे क्लिष्ट. क्लिष्ट म्हणजे डिफिकल्ट आणि that word is also difficult. क्लिष्ट, क्लिष्ट हा शब्द थोडासा क्लिष्ट आहे. क्लिष्ट दोन दोन जोडाक्षर, पण क्लिष्ट हे दुसरं जोडाक्षर आहे, त्याच्या आधी क्ली येतं, हो की नाही? ष्ट हे जोडाक्षर आहे, त्याच्या आधी क्ली येतं, तो ऱ्हस्व आहे. आलं लक्षात? जोडाक्षराच्या आधीचं अक्षर हे ऱ्हस्व लिहायचं. जोडाक्षराच्या आधीचं अक्षर हे ऱ्हस्व लिहायचं. The previous letter of joint letter has to be in ऱ्हस्व. Short. पहिलं पहिलं काढायचं, पहिला उकार, पहिली वेलांटी. आहे की नाही सोपं? आता आपण शुद्धलेखनाचा पुढचा नियम बघूया. सहावा नियम, शेवटचा नियम, लास्ट लास्ट रूल. ओके, ह्याच्यानंतर आता शुद्धलेखनाचे नियम नाहीत. हा नियम आहे रफार असलेल्या शब्दांविषयी. रफार, रफार हा जॉईंट लेटर्सचाच, जोडाक्षरांचाच एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये र अक्षर आधी येतं आणि मग दुसरं अक्षर येतं. मग त्यावर आपण एक हाफ सर्कल रफार काढतो, एक रफार काढतो. ठीक आहे. तर हे जे रफार आहे त्या रफाराच्या आधीचं जे अक्षर असतं ते नेहमी दीर्घ असतं. आता बघा हा, आपण दोन प्रकारचे जोडाक्षरं बघतोय. ते जोडाक्षर असतं ज्याला रफार नाहीये असं जोडाक्षर, रफार नाहीये असं जोडाक्षर, त्या जोडाक्षराच्या आधीचं अक्षर हे नेहमी ऱ्हस्व असतं. पण जर रफार असेल, जर अक्षरावरती रफार असेल, वरती बघा रफार म्हणजे काय? There is a half circle on top of the letter. That's not वेलांटी. ती वेलांटी नाहीये. ते वेलांटीचं स्वरचिन्ह, ती ईचं स्वरचिन्ह ते नाहीये, ते हाफ सर्कल आहे. जेव्हा हा रफार असतो, आता ह्या रफारावरचा व्हिडिओ सुद्धा मी पुढे करणार आहे, तेव्हा तुम्हाला नीट व्यवस्थित समजेल रफार कधी द्यायचा ते. पण हा जो रफार आहे तर या रफाराच्या आधीचं जे अक्षर असतं ते नेहमी दीर्घ काढायचं. जोडाक्षर दिसलं ऱ्हस्व करायचं, ऱ्हस्व काढायचं, रफार दिसला दीर्घ काढायचं. तर काही उदाहरणं बघूया. सूर्य, रफार र्य, य वरती रफार आहे, त्याच्या आधीचं अक्षर सु दीर्घ. पूर्ण, संपूर्ण, पूर्व, धूर्त, धूर्त, तीर्थ, पूर्तता. बघितलं, रफाराच्या आधीच, the previous letter of that रफार, of that half circle is दीर्घ. दुसरा आहे उकार, दुसरा उकार आहे दीर्घ, दीर्घ, दीर्घ. घ वरती रफार आहे, त्याच्या आधीचं अक्षर दी, ते पण दीर्घ आहे. दीर्घ मधला दी सुद्धा दीर्घच आहे कारण घ वरती रफार आहे. आशीर्वाद, आशीर्वाद, पूर्वा, गीर्वाण. आल्या लक्षात सगळ्यांच्या? बघितलं आपण की जेव्हा कोणत्याही अक्षरावरती रफार असतो त्याच्या आधीचं अक्षर हे नेहमी दीर्घ काढायचं. ठीक आहे. एवढे 6 नियम जर तुम्ही लक्षात ठेवलेत तर शुद्धलेखन, मराठी शुद्धलेखन तुम्हाला अजिबात अवघड वाटणार नाही. पहिले 3 नियम आपण मगाशी बघितले, आपण त्याची उजळणी केली होती. आता पुन्हा या आत्ताच्या 3 नियमांची पटकन उजळणी करूया. चौथा नियम मी कोणता सांगितला? कोणत्याही 2 अक्षरी शब्दाच्या शेवटच्या अक्षरावरती जर कोणतंही स्वरचिन्ह नसेल तर पहिलं अक्षर हे दीर्घ असतं. कोणत्याही 2 अक्षरी शब्दातलं शेवटचं अक्षरावर जर कोणतंही स्वरचिन्ह नसेल तर त्याच्या आधीचं अक्षर म्हणजे पहिलं अक्षर हे दीर्घ असतं, हे दीर्घ असतं. पण जर का त्याच्यावरती मात्रा किंवा वेलांटी, उकार काही स्वर चिन्ह जर आलं दुसऱ्या अक्षरावरती तर मात्र हे पहिलं अक्षर हे ऱ्हस्व काढायचं. त्यानंतर पाचवा नियम आपण बघितला की जोडाक्षराच्या आधीचं जे अक्षर असतं ते नेहमी ऱ्हस्व असतं. आणि शेवटचा नियम आपण बघितला की रफार जर असेल तर त्याच्या आधीचं अक्षर मात्र नेहमी दीर्घ असतं. ठीक आहे. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की फ म्हणायचा, पण आता झालंय काय की आपल्या भारतामध्ये आपण आपल्या सगळ्या भाषांमध्ये आपण इंग्लिश इतकं आणलेलं आहे आणि इंग्लिशमध्ये फ असा उच्चार होतो, त्यामुळे आता आपल्याला इतकी सवय झालेली आहे की आपण फ असं, म्हणजे मी जरी किती घरात मराठी बोलत असले, काही जरी असलं तरी बोलताना ते फक्त फार असं होतं, पण ते चुकीचं आहे, तो चुकीचा उच्चार आहे आणि तो मी सुद्धा जेव्हा मी मराठी बोलत असतील तेव्हा सुधारण्याचा मी माझ्याकडून नक्की प्रयत्न करेन. असंच आपल्याला करावं लागतं, कारण भाषा ही नेहमी परिवर्तनशील असते. परिवर्तनशील म्हणजे बदलणारी असते, आपण म्हणजे फ्लेक्सिबल असते आणि ती असायलाच हवी. आपण इतर अनेक भाषांमधले शब्द घेतो, आपल्या भाषेतले शब्द इतर भाषांमध्ये जात असतात आणि अशीच भाषा नेहमी समृद्ध होत असते. This is how the language prospers. त्यामुळे उच्चार करताना कधी कधी अशा चुका माझ्याकडून सुद्धा होतात, पण शक्यतो आपण योग्य उच्चार करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. तर पुन्हा एकदा छोटासा होमवर्क, तुमची स्मार्ट मराठीची जी वही तुम्ही केलेली आहे ती वही काढा. त्या वहीमध्ये आजचे जे नियम आहेत हे सगळे लिहा. त्याच्याबरोबर ही जी उदाहरणं दिलेली होती तीही लिहा. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला 3-4 वेळा बघावा लागेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या ओळखीतले जे लोक आहेत ज्यांना जे शिकतायत मराठी किंवा त्यांची शिकायची इच्छा आहे, असं काही नाही की लहानच मुलं, कोणीही बघू शकतं, तर नक्की हे व्हिडिओज बघा, इतरांबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला एखाद्या कुठल्या विषयावरचा जर व्हिडिओ हवा असेल तर तसंही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. मला खूप आवडतात कमेंट्स वाचायला, तेवढं नक्की करा. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण एक डायलॉग बघणार आहोत. संवाद, संवाद म्हणजे डायलॉग, तो आपण बघणार आहोत की तुम्ही सुरुवातीला जेव्हा मराठी बोलायला शिकता तेव्हा कसं बोलायचं, कुठले प्रश्न विचारायचे, मग प्रश्न कसे असतात, त्याच्यावरचा तो व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. आतापर्यंत जे तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल ते सुद्धा तुम्ही पुन्हा बघा. मला माहितीच आहे की SMART MARATHI हे चॅनल दर शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता तुमच्यासाठी मराठी या विषयाचे वेगळे वेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. तर हे सगळे व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, बाय.